उद्धव ठाकरे माझाही कार्यक्रम करणार होते, असा खळबळजनक गौप्यस्फोट शिंदेंनी केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं शिंदेंनी एका बड्या वृत्तपत्राला मुलाखत दिली आहे. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंबद्दल गौप्यस्फोट केले. राज्यात दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक महायुतीतर्फे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढवली जातीये. शिंदे म्हणतात तसंही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरच आमच्यातर्फे लढवली जातीये, पण यासोबतच हिंदुत्वाचा मुद्दाही आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. विकासाच्या मुद्द्यावर बोलतानाच त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर आरोप केलेत. भाजपबद्दल उद्धव ठाकरेंची भूमिका, शिवसैनिक मुख्यमंत्री, बाळासाहेबांचे विचार, काँग्रेस राष्ट्रवादीच्या जवळ जाण्याची भूमिका यावर त्यांनी खळबळजनक खुलासे केले. सविस्तर जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Shivseneत बंड करून नाव आणि चिन्ह मिळवल्यानंतर उद्धव ठाकरे आणि Shivseneकडून एकनाथ शिंदेंना कायमच लक्ष्य करण्यात आलं. यावर शिंदे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनीही वेळोवेळी प्रत्युत्तर दिलं. पण एकनाथ शिंदे यांनी आता निवडणुकीच्या या वातावरणात काही महत्त्वाच्या गोष्टी उघड केल्यात. लोकमतला दिलेल्या मुलाखतीत शिंदे म्हणतात, बाळासाहेबांच्या विचारांची Shivsena हीच खरी Shivsena आहे. धनुष्यबाण आमच्याकडे आहे. बाळासाहेब ठाकरेंना जे नको होतं तेच उद्धव ठाकरे यांनी केलं, स्वीकारलं. उद्धव ठाकरे आता काँग्रेसची भाषा बोलत आहेत. सावरकरांबद्दल बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही तडजोड केली नाही. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं नकली Shivsena हे वक्तव्य खरं आहे. मुख्यमंत्री पदाबाबत भाजप नेत्यांच्या बाबत उद्धव ठाकरेंच्या मनात काय होतं यावरही शिंदे बोलले. ते म्हणाले की आम्ही त्यावेळी सरकारमध्ये होतो. भाजपच्या चार पाच मोठ्या नेत्यांना तुरुंगात टाकण्याचा कार्यक्रम तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजेच उद्धव ठाकरेंनी हाती घेतला होता. देवेंद्र फडणवीस यांना अटक करण्याची पूर्ण तयारी करण्यात आली होती. एवढंच नाही तर भाजपचे वीस ते पंचवीस आमदार फोडण्याचं ठाकरे यांचा डाव होता. पक्ष गेला, शिवसैनिक गेले, याबद्दल तर त्यांना कसलंही देणं घेणं नव्हतं. Shivseneची अशी अवस्था मला पाहवत नव्हती. अशा परिस्थितीत त्यांच्यासोबत राहणं शक्य नव्हतं, कारण मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. उद्धव ठाकरेंच्या मनात असली कारस्थानं सुरू असताना माझाही कार्यक्रम करण्याचा त्यांचा डाव होता. हे सगळं कारस्थान मला हाणून पाडायचं होतं. जनतेनं खरं तर Shivsena भाजप युतीला कौल दिला होता, त्यानुसार सरकार स्थापन करायचं होतं. अखेर मी निर्णय घेतला, असा गौप्यस्फोट शिंदे यांनी केला.
EknathShinde यांनी उद्धव ठाकरेंच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि आपली भूमिका प्रत्यक्षात आणली. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी जबाबदारी दिली आणि देवेंद्र फडणवीसांनी सहकार्य केलं. उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यातला फरकही शिंदेंनी सांगितला. बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, उद्धव ठाकरे मात्र आपल्या सहकाऱ्यांना घरगड्यासारखी वागणूक देतात. राजकारणात हे चालत नाही, पक्ष मोठा होत नाही, असा आरोप EknathShinde यांनी केला. जेव्हा आपण काम करत असतो त्यावेळी आपला अहंकार, इगो सगळं बाजूला ठेवायचं असतं. असं केलं नाही तर कामं मार्गी लागत नाहीत. पण उद्धव ठाकरेंच्या बाबतीत हे उलट होत होतं, असाही आरोप शिंदे यांनी केला. हिंदुत्व, बाळासाहेबांचे विचार आणि काँग्रेस, शिंदे म्हणतात, माझं एक प्रामाणिक मत आहे. जेव्हा आम्ही महाविकास आघाडीत होतो तेव्हा सावरकरांविरुद्ध काँग्रेसनं अपशब्द वापरले होते. तेव्हा हिंदुत्व हिंदुत्व म्हणणारे शांत बसले होते. त्यांना सावरकर नको आहेत, त्यांना औरंगजेब चालतो, हे महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणून आम्हाला तो निर्णय घ्यावा लागला. मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांचे विचार कोणाकडे, धनुष्यबाण कोणाकडे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तसंच उद्धव ठाकरे काँग्रेसची भाषा बोलू लागले, काँग्रेस पाकिस्तानची भाषा बोलत आहे, त्यामुळे बाळासाहेबांचे विचार कोणाकडे आहेत, धनुष्यबाण कोणाकडे आहे, असा सवालही शिंदे यांनी केला. महायुतीमध्ये जागा वाटपात कधीच कटुता नव्हती, आम्ही एका मतदारसंघात दोन दोन उमेदवार उभे केले नाहीत, असा टोलाही शिंदे यांनी लगावला. एकूणच या मुलाखतीच्या निमित्तानं EknathShinde यांनी अनेक मुद्द्यांवर खुलासे केलेत. आता महाविकास आघाडी उद्धव ठाकरेंची Shivsena यावर काय पलटवार करते हे पाहावं लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.